आपण सगळेच पाहतो की अनेक जण आयुष्यभर खूप मेहनत करतात, पण तरीही आर्थिक स्वातंत्र्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. यामागे ना एक विशिष्ट विचार करण्याची पद्धत आहे, जी rich dad poor dad या प्रसिद्ध पुस्तकात सांगितली आहे. चला तर मग या विश्लेषणातून ती पद्धत अगदी सोप्या भाषेत उलगडून पाहूया.
तर सगळ्यात आधी एका महत्त्वाच्या प्रश्नापासून सुरुवात करूया. असं का होतं की खूप जास्त मेहनत करूनही नेहमीच जास्त संपत्ती तयार होत नाही? ही भावना आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी नक्कीच आली असेल की आपण आर्थिकदृष्ट्या एकाच जागी अडकलो आहोत. कितीही प्रयत्न केले तरी पुढेच जाता येत नाहीये.
आणि ही जी अडकल्याची भावना आहे ना, तीच आपल्याला आपल्या पहिल्या मुद्द्याकडे घेऊन येते. यालाच म्हणतात फायनान्शियल रॅट रेस.
तर ही रॅट रेस म्हणजे नेमकं काय? अ, सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक असं चक्र आहे जिथे पगार वाढला की आपले खर्चही वाढतात, नाही का? गाडी मोठी होते, घर मोठं हवं असतं, पण महिन्याच्या शेवटी जो पैशांचा ताण असतो तो काही कमी होत नाही. म्हणजे जास्त कमाई करूनही स्वातंत्र्य मिळत नाही, उलट जबाबदाऱ्या मात्र वाढतात. हेच ते चक्र आहे.
ठीक आहे, मग प्रश्न हा आहे की या चक्रातून बाहेर कसं पडायचं? यातून सुटण्याचा काही मार्ग आहे का? हो, नक्कीच आहे. पण त्यासाठी आपल्याला पैशांचा फक्त एक पण सगळ्यात महत्त्वाचा नियम समजून घ्यावा लागेल.
तो नियम आहे ॲसेट आणि लायबिलिटीजमधला फरक ओळखणं. सगळ्यात आधी ॲसेट म्हणजे काय? सोपं आहे. ॲसेट म्हणजे अशी कुठलीही गोष्ट जी आपल्या खिशात पैसे टाकते. समजा भाड्याने दिलेलं घर, जे दर महिन्याला आपल्याला उत्पन्न देतं. ही व्याख्या ऐकायला खूप सोपी वाटते, पण खरं सांगायचं तर आर्थिक स्वातंत्र्याचा संपूर्ण पाया याच एका गोष्टीवर उभा आहे.
आणि याच्या अगदी उलट म्हणजे लायबिलिटी. लायबिलिटी म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी आपल्या खिशातून पैसे बाहेर काढते. म्हणजे बघा, सगळा खेळ आहे पैशांच्या प्रवाहाचा, म्हणजे कॅश फ्लोचा. पैसा आत येतोय की बाहेर जातोय, बस एवढंच बघायचंय.
आता इथे बघा, हे अगदी स्पष्ट होईल. डाव्या बाजूला आहेत ॲसेट्स, म्हणजे भाड्याने दिलेली प्रॉपर्टी, स्टॉक्स, बॉन्ड्स या अशा गोष्टी आहेत ज्या उत्पन्न निर्माण करतात. आणि आता उजवीकडे पहा, इथे आहेत लायबिलिटीज. गाडीचं कर्ज, हप्त्यावर घेतलेला महागडा फोन. या गोष्टी दिसायला छान वाटतात, पण त्या सतत आपल्या खिशातून पैसे बाहेर काढत राहतात.
आणि robert kiyosaki यांचे खूप प्रसिद्ध वाक्य आहे जे हा फरक अगदी अचूकपणे सांगतं. ते म्हणतात, श्रीमंत लोक ॲसेट्स विकत घेतात, गरीब लोकांकडे फक्त खर्च असतात आणि मध्यमवर्गीय लायबिलिटीज विकत घेतात आणि त्यांना वाटतं की ते ॲसेट्स आहेत. विचार करा, हा जो दृष्टिकोनातला फरक आहे ना, तोच सगळा खेळ बदलून टाकतो.
तर मग एकदा का हा फरक लक्षात आला की मग पुढची पायरी येते आणि ती म्हणजे संपत्ती निर्माण करणारी मानसिकता, एक वेल्थ माइंडसेट अंगी बांधणे. मग ही मानसिकता नक्की कशी तयार करायची? काही गोष्टी आहेत.
पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची, आधी गुंतवणूक करा, मग उरलेल्या पैशातून खर्च करा. दुसरी गोष्ट, फक्त पगारासाठी काम करू नका, तर नवीन कौशल्य शिकण्यासाठी काम करा, अशी कौशल्य जी पुढे जाऊन जास्त पैसे मिळवून देतील. तिसरा मुद्दा, वेळेच्या बदल्यात पैसे मिळवण्याऐवजी अशा सिस्टम्स तयार करण्यावर लक्ष केंद्रित करा ज्या तुमच्यासाठी उत्पन्न निर्माण करतील. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आजूबाजूला असे लोक ठेवा जे पैशांबद्दल सकारात्मक बोलतात, संधींबद्दल बोलतात, भीतीबद्दल नाही.
ओके, तर माइंडसेट तर बदलला, पण आता करायचं काय? आता वेळ आहे ॲक्शन घेण्याची. पाहूया आर्थिक नियंत्रण मिळवण्यासाठी आपला मार्ग कसा असायला हवा.
या सगळ्याचा पाया आहे फायनान्शियल एज्युकेशन, म्हणजे आर्थिक साक्षरता. खरं आहे ना? शाळा आपल्याला पैशांसाठी काम करायला शिकवते, पण पैशाला आपल्यासाठी कामाला कसं लावायचं हे नाही शिकवत. आणि म्हणूनच ही जबाबदारी पूर्णपणे आपली स्वतःची आहे. आपल्यालाच याबद्दल शिकावं लागेल.
आणि याच प्रवासात एक खूप मोठा सापळा आहे, ज्याला म्हणतात लाईफस्टाईल इन्फ्लेशन. या चार्टमध्ये बघा किती सहज दिसतंय. पगार वाढतो, उत्पन्न वाढतं, पण त्याचबरोबर आपले खर्चही वाढतात. मग काय होतं? बचत तितकीच राहते. आणि ही सवय संपत्ती निर्माण करण्याच्या रस्त्यातला सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर आहे असं म्हटलं तरी चालेल.
मग सुरुवात कुठून करायची? खूप अवघड वाटते का? अजिबात नाही. फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, पुढचे तीस दिवस आपला पैसा जातोय कुठे याचा फक्त हिशोब ठेवा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की किती नवीन गोष्टी कळतील. दुसरी स्टेप, एका कागदावर आपले ॲसेट्स आणि लायबिलिटीजची एक प्रामाणिक लिस्ट बनवा. आणि तिसरी, एक अगदी छोटीशी पण नियमित गुंतवणूक ऑटोमेट करून टाका, म्हणजे विचार न करता ती होत राहील.
पण आपण हे सगळं का करत आहोत? या सगळ्या मेहनतीमागचा अंतिम उद्देश काय आहे? चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. आपलं खरं ध्येय आहे स्वतंत्र.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, पैसा हे ध्येय नाहीये, ते फक्त एक साधन आहे. खरं ध्येय आहे स्वातंत्र्य मिळवणं, आयुष्यात आपल्याला हवे ते पर्याय निवडता येणं.
तर अंतिम उद्दिष्ट काय? ते हे आहे की इतके ॲसेट्स तयार करायचे की त्यातून जे उत्पन्न येईल ते आपल्या सगळ्या खर्चांसाठी पुरून उरेल. आणि ज्या दिवशी हे शक्य होईल त्या दिवशी आपण काय करावं लागेल याचा विचार करत जगणार नाही, तर आपल्याला काय करायचं आहे याचा विचार करत जगू. तेच तर आहे खरं आर्थिक स्वातंत्र्य.
तर हा सगळा विचार मनात ठेवून जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आज आत्ता असा पहिला कोणता ॲसेट आपण तयार करू शकतो जो आपल्यासाठी उत्पन्न निर्माण करायला सुरुवात करेल? या एका प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं.